नमस्कार, मी dr. Smita Bora आणि Arham Ayurved या आपल्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. प्रत्येक विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांसाठी हा विषय खूप आवश्यक आहे. Screen time, त्याचा मुलांच्या आरोग्यावर, शिक्षणावर होणारा परिणाम आणि त्यासाठीचे उपाय. आजच्या डिजिटल युगात मुलं तासनतास मोबाईल, टीव्ही, लॅपटॉप आणि टॅबलेट्सवर वेळ घालवत असतात. एका संशोधनानुसार सरासरी एक विद्यार्थी दिवसातून सुमारे 7 ते 8 तास स्क्रीन समोर घालवतोय. आणि हे केवळ त्यांच्या डोळ्यांसाठीच हानिकारक नाहीये, तर त्यांच्या एकाग्रतेवर, फोकसवर खूप जास्त परिणाम होतो याचा. स्क्रीनमधून निघणारा जो ब्लू लाईट आहे तो मुलांच्या झोपेवर सुद्धा दुष्परिणाम करतो, ज्यामुळे त्यांचा अभ्यास, त्यांची मनस्थिती याच्यावर सुद्धा नकारात्मक परिणाम होतो. एक जर्नल आहे अमेरिकन मेडिकल असोसिएशनचं, त्यामध्ये पब्लिश झालेल्या एका संशोधनानुसार जी मुलं दिवसातून 2 तासांपेक्षा जास्त Screen time वापरतात त्यांच्या एकाग्रतेत, मेमरीमध्ये खूप घट दिसून येते. आता मुलांचा Screen time कसा कमी करायचा आणि त्यांचं आरोग्य, त्यांचा अभ्यास यामध्ये सुधारणा कशी करायची, त्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स आपण आज पाहणार आहोत, ज्या आयुर्वेद आणि मॉडर्न सायन्सवर आधारित आहेत आणि मुलांच्या शारीरिक मानसिक विकासासाठी अगदी उपयुक्त आहेत. त्यातला सगळ्यात पहिला नियम, नियमित वेळी झोपणे आणि उठणे. सगळ्यात महत्त्वाचं पहिलं पाऊल आहे ते म्हणजे मुलांसाठी नियमित झोपण्याची उठण्याची वेळ ठरवणं. आयुर्वेदानुसार सूर्योदयाच्या वेळी उठणं आणि लवकर झोपणं शरीर मन दोन्हीसाठी उपयुक्त आहे. संशोधनाने सुद्धा असं सिद्ध केलंय की जी मुलं लवकर झोपतात, लवकर उठतात ती जास्त एकाग्र होऊ शकतात, त्यांची स्मरणशक्ती देखील जास्त चांगली असते. आयुर्वेदात दिनचर्या कशी असावी याबद्दल प्रत्येक ग्रंथात खूप छान मार्गदर्शन केलेलं आहे. आणि दिनचर्येचा सगळ्यात पहिला श्लोक आहे, ब्राह्मे मुहूर्ते उत्तिष्ठेत स्वस्थो रक्षार्थम आयुषः. म्हणजे आयुष्याच्या सगळ्या पैलूंचं रक्षण करण्यासाठी ब्रह्ममुहूर्त म्हणजे सूर्योदयापूर्वी उठणं आवश्यक आहे. आणि आजकाल तर उशिरा झोपणं, उशिरा उठणं हीच फॅशन झालेली आहे, विशेषतः तरुणाईसाठी. परंतु ज्यांना ब्रेन स्ट्रॉंग ठेवायचा आहे, स्मृती तल्लख ठेवायची आहे, त्यांनी लवकर उठणं खूप महत्वाचं आहे. साधारण मुलांच्या वयानुसार 6 ते 8 तास शांत झोप आवश्यक आहे. अर्थात याचा अर्थ असा नाही की रात्री कधीही झोपून सकाळी उशिरा उठून 8 तास पूर्ण केले. महत्वाचं म्हणजे 12 ते 4 हा जो मध्यरात्रीचा काळ आहे त्या कालावधीत तुमच्या मेंदूचं सर्व्हिसिंग चालू असतं. हे खूपदा सिद्ध झालेलं तथ्य आहे. म्हणून जी गाढ झोप आहे तिचा वेळ जो आहे तो 12 ते 4 असला पाहिजे. म्हणजे 10 10:30च्या सुमारास झोपायला पाहिजे आणि 5 5:30च्या सुमारास उठायला हवं. आता दुसरा नियम आहे तो म्हणजे संतुलित आहार.
आयुर्वेदात आहाराचे प्रकार सांगितलेत, त्यातला जो सात्विक आहार आहे तो विद्यार्थ्यांसाठी आवश्यक आहे. म्हणजे ताजी फळं, भाज्या, सुकामेवा, डाळी या सगळ्या पदार्थांमुळे मुलांची शारीरिक मानसिक शक्ती वाढते. आणि जंक फूड, अति तेलकट, गोड पदार्थ ज्याचं प्रमाण आजकाल खूप वाढलंय ते कमी करणं खूप महत्वाचं आहे. एक तर यात खूप जास्त तेल, मीठ, साखर किंवा सोडा असतो ज्याच्यातून काहीच पोषण मिळत नाही आणि वारंवार क्रेविंग होत राहतं. कॅलरीज असल्या तरी त्यातून न्यूट्रिशन मिळत नाही. म्हणून सगळ्या विद्यार्थ्यांनी रेडीमेड फूड पूर्ण बंद करायला हवं. नवीन झालेल्या एका संशोधनानुसार मुलांच्या आहाराचा थेट परिणाम त्यांच्या एकाग्रतेवर होत असतो, मनस्थितीवर सुद्धा होत असतो. म्हणून विटॅमिन्स, मिनरल्स, प्रोटीन्स असा चौरस आहार हवा ज्यामुळे त्यांची इम्युनिटी, त्यांची एनर्जी वाढेल. आता तिसरा नियम तो आहे मेडिटेशन आणि प्राणायाम. याची मुलांना रोज सवयच लावायला हवी. खरं तर भारतीय संस्कृतीमध्ये प्राचीन काळापासून ध्यान, प्राणायाम हे मानसिक आरोग्यासाठी, शारीरिक आरोग्यासाठी खूप महत्वाचं मानलंय. आणि आपण म्हणतो बऱ्याचदा यासाठी वेळच नाही, पण जर Screen time कमी केला तर मुलांना म्हणा किंवा कुठल्याही वर्गातल्या विद्यार्थ्यांना या सगळ्या गोष्टींसाठी पुरेसा वेळ नक्की मिळतो. माझं तर मत आहे की शाळेमध्ये इतर विषयांबरोबरच प्राणायाम, ध्यान शिकवायलाच हवं अगदी लहान वयापासून. आणि आपला जो ही आपला सांस्कृतिक वारसा आहे तो लहानपणापासून मुलांना त्याचा परिचय करून द्यायला हवा, तरच आपण समर्थ भारताची निर्मिती करू शकू. एक गोष्ट लक्षात घ्या की केवळ हुशार असणं किंवा IQ चांगला असणं पुरेसं नाही, तर मुलांचा भावनांक म्हणजे इमोशनल कोशंट चांगला असणं त्याहून खूप महत्वाचं आहे. कोणतीही परिस्थिती तुम्ही कसे हाताळता हे जास्त महत्वाचं आहे. म्हणून माझं मत आहे की शाळेत, कॉलेजमध्ये ध्यान, प्राणायाम शिकवायलाच हवं. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट्समध्ये नक्की लिहा. हार्वर्ड मेडिकल स्कूलनं मध्ये एक संशोधन केलं आणि त्यात आढळून आलं की ध्यान आणि प्राणायाम केल्यामुळे मुलांच्या एकाग्रतेत, स्मरणशक्तीमध्ये आणि स्थिरतेमध्ये खूप सुधारणा होते. यामुळे फक्त स्ट्रेस कमी होत नाही तर त्यामुळे एक शांतता, समाधान जाणवतं. उद्या असं नको व्हायला की पाश्चिमात्य देशांकडून आपल्याला पुन्हा या गोष्टी शिकाव्या लागतील. म्हणूनच आपण सगळ्यांनी जागं व्हायला हवं आणि समर्थ भारतासाठी हे सगळे प्रयत्न आपल्याला करायलाच हवेत. आता चौथा नियम तो आहे फिजिकल ऍक्टिव्हिटी आणि स्पोर्ट्स किंवा खेळ. हे खूप महत्वाचं आहे की मुलांनी रोज 30 मिनिटं कुठला ना कुठला व्यायाम केलाच पाहिजे. मग तो योगासनं, धावणं किंवा खेळणं काहीही असो. मी सगळ्या पालकांना, विद्यार्थ्यांना नेहमी सांगत असते की 2 मार्क कमी पडले तरी चालतील, पण खेळण्यासाठी तुमच्याकडे वेळ असायलाच हवा किंवा काढायलाच हवा. कोणताही व्यायाम किंवा कुठलीही फिजिकल ऍक्टिव्हिटी प्रत्येक विद्यार्थ्यासाठी खूप आवश्यक आहे.
जर तुम्ही दिवसभर बसून असाल तर किती अभ्यास केला तरी त्याची क्वालिटी चांगली नसते. आणि तुम्ही अर्धा एक तास मोकळ्या हवेत खेळलात किंवा व्यायाम केलात तर कमी वेळात जास्त अभ्यास होईल, कारण ब्रेनच्या सेल्सना खूप सारा ऑक्सिजन, ब्लड सर्क्युलेशन यामुळे मिळतं. आपल्या आजच्या जीवनशैलीमध्ये अगदी लहान लहान मुलं 7-8 तास एकाच जागी बसून घालवतात, हे पाहिलं की मला तर फारच वाईट वाटतं. माझी पालकांना विनंती आहे की कृपया खूप लहान मुलांना वर्ग म्हणजे शाळा, मग ट्युशन, घरी परत अभ्यास अशा सायकलमध्ये प्लीज अडकवू नका. त्यांना खेळू द्या, खूप खेळू द्या, बाहेर पाठवा. त्याच्यामुळेच त्यांची इम्युनिटी वाढेल, त्यांचं एकाग्रता वाढेल, त्यांचा भावनिक विकास होईल. कारण एकमेकांशी जे वागण्याची पद्धती असतात त्या मुलं खेळता खेळता शिकतात. म्हणून फक्त परीक्षा, मार्क, अभ्यास यात अडकवून मुलांचं लॉंग टर्म नुकसान करू नका. आणि WHO म्हणजे जागतिक आरोग्य संघटनेनं सुद्धा हे मान्य केले की जी मुलं रोज व्यायाम करतात, खेळतात, त्यांचा शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक विकास इतरांपेक्षा चांगला होतो. आता पाचवी टीप ती आहे रोज नस्य करणं. नस्य म्हणजे आयुर्वेदानुसार दिनचर्येचाच एक महत्वाचा भाग आहे. आपण जे कोणतं औषध नाकाद्वारे घालतो ते डोक्याच्या सगळ्या म्हणजे इंद्रियांना, ब्रेन सेंटर्सना खूप पोषण देतो. नासा ही शिरसो द्वारम. जे ब्रेन सेंटर्स आहेत त्यांना पोषण देण्यासाठी रोज रात्री झोपण्यापूर्वी 2 थेंब घरी बनवलेलं जे तूप आहे ते नाकात घालण्यानं स्मरणशक्ती चांगली होते, झोप चांगली येते, एकाग्रता वाढते. आणि याचे असंख्य फायदे आहेत, म्हणजे केसांसाठी, डोळ्यांसाठी हे खूप छान पोषण आहे. जर तुम्ही घरी शुद्ध तूप बनवत नसाल तर त्यासाठी तुम्ही शुद्ध बदामाचं तेल असं वापरू शकता. Arham Ayurvedचं असं हाय क्वालिटी बदामाचं कोल्ड प्रेस जे ऑइल आहे ते तुमच्यासाठी नस्य करण्यासाठी उपलब्ध आहे. आणि ऑर्डरसाठी तुमच्याकडे हा व्हॉट्सअप नंबर आहेच, त्यावर तुम्ही आम्हाला मेसेज करू शकता. तर हे होते काही महत्वाचे नियम जे प्रत्येक विद्यार्थी आणि पालकांनी लक्षात ठेवायला हवेत. आता एक महत्वाची गोष्ट की मुलांना केवळ सांगून पुन्हा पुन्हा बोलून या गोष्टी होत नाहीत. त्यासाठी पालकांनी, कुटुंबियांनी या सगळ्या गोष्टींची काळजी घ्यायला लागेल. कारण मुलं तर अनुकरण प्रिय असतात. आपण जे करतो तेच पाहून पाहून मुलं शिकतात. मुलं कोणत्याही वयाची असोत, जर पालक या सगळ्या गोष्टी काय म्हणायचं त्याला लाईफस्टाईलमध्ये आणतील, या सवयी स्वीकारतील तरच याचा फायदा होईल. आपले आजचे जे 5 नियम आहेत त्याचं पुन्हा एकदा रिव्हिजन करूया. लवकर झोपणे, लवकर उठणे. Early to rise and early to bed makes a person healthy, wealthy and wise.
दुसरा, संपूर्ण आणि चौरस आहार, ज्याविषयी आपण आपल्या चॅनलवर नेहमी चर्चा करतच असतो. तिसरा आहे प्राणायाम आणि ध्यान, यांना आपल्या दिनचर्येचा भाग किंवा सवय बनवणे. चौथा म्हणजे भरपूर खेळ किंवा व्यायाम, ज्यामध्ये मुलांना आनंद येईल, असं नाही की तुम्ही तुमच्या आवडीचा व्यायाम त्यांच्याकडून करवून घ्याल. आणि पाचवं आहे नस्य, हे पण घरातल्या सर्वांनी नियमितपणे करावं, शुद्ध तुपानं किंवा बदाम तेलानं. जर या सवयी सर्वांनी जीवनातच, रोजच्या जीवनात समाविष्ट केल्या तर फक्त मुलांच्या शिक्षणातच नाही तर त्यांच्या एकूण आरोग्यात, त्यांच्या जीवनमानात सुद्धा सुधारणा होईल. आशा आहे की आजच्या ज्या टिप्स आहेत किंवा जे नियम आहेत ते तुम्हाला आवडले असतील आणि तुम्ही ते फॉलो पण कराल, त्याचा अनुभव घ्याल, तुमच्या घरामध्ये हे नियम वापरून पाहाल, त्याचे जे काही अनुभव आले ते आम्हाला अवश्य कळवा. तुमच्या कमेंट्सची आम्ही नेहमीच वाट पाहत असतो. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. शुभम भवतु. धन्यवाद.